ते मला मिळालं आणि जगातल्या ज्या स्त्रियांना कोणाला मिळालंच नाही ते मला मिळालं, ते काय असं विचारलं मामांनी. त्यांना सांगितलं जे मला मिळालं ते तुमची पत्नी होण्याचं सौभाग्य मिळालं, बाकीचं काय करायचं. संत बाळूमामांची पत्नी होणं हे भाग्यात. म्हणून आपण सुद्धा इथून पुढं आता सगळ्यात काय होतं माहिती आहे, मल्हारराव होळकरांच्या घरामध्ये युवाई आणि जावाई नसता तर मल्हारराव होळकरांना या जगामध्ये कुणी हरवत नव्हतं. या भारताच्या भूमीमध्ये असं क्रांतिकारक आणि वेगळ्या विचाराचं वैभव, छत्रपती शिवाजी महाराजांना आदर्श मानणारं आणि सुनबाईला सांगायचं ही छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे आपले थोरले आबासाहेब आहेत. त्या काळात जाती भीती नव्हत्या तर. हो, खंडेराव म्हणजे काय असं कमकुवत व्यक्तिमत्व नव्हतं. हो, एकदा दिल्लीमध्ये एका सरदारानं सांगितलं खंडेरावांना की या लाकडी खांबामध्ये जो तलवार घुसवील तो खरा सरदार. ते म्हणजे त्याला काय लागतं एवढं. सगळ्यांनी प्रतिक्रिया सुरू केली, प्रत्येकानं ते प्रक्रिया केली, पण कुणाची तलवार खांबाच्या आरपार गेली नाही. पण लाकडी खांबामध्ये वाळलेल्या खांबात एकूण जी तलवार घातली ते पलीकडे निम्म्यापर्यंत काढणारे खंडेराव होळकर होते. पण खंडेरावांचा एक हातपात कोणी केला माहिती का? महिला मंडळ तुम्ही जरा ध्यान देऊ नाही का, घरात चुलती चांगली असावी. चुलती कळते ना तुम्ही, चुलती असतील ना बऱ्या, पुतण्याला चांगले विचार देत जा. खंडेरावाला सुद्धा दरिद्री अवलादीची चुलती होती. विचित्र वृत्तीच्या चुलत्या सुद्धा घरात नसावा. हो, खंडेराव होळकरांना दुसरे तीन आया होत्या. एक गौतमा राणी साहेब, एक द्वारकाबाई, द्वारकाबाईची आग लावणारीच होती बिचारी, एक बानाबाई नावाची होती, ती तर भोळी होती, आणि एक हरकूबाई साहेब होत्या. ते सगळ्यात विचार श्रीमंत स्त्री होती, साधी आणि भोळी नव्हती, पण इतकी विचार श्रीमंत होती की आपल्या नगरच्या अहिल्यादेवी होळकरांना अहिल्याला खरी आई मिळाली होती. तिकडं शिंदे परिवारातून गेल्यावर जर आनंद मिळाला असेल तर गौतमा राणी साहेबापाशी जो मिळाला त्याच्याही पेक्षा प्रेमळ स्वभावाची पुतळा राणी साहेबासारखा विचार हरकूबाई साहेबापाशी होता. म्हणून मल्हारराव होळकरांनी चार राण्या होत्या, गौतमा राणी साहेबांना पट्टराणी ठरवलं होतं. मधली जळत होती द्वारकाबाई साहेब, बानाबाईंचं काही डोक्यात नव्हतं, पण लहानी जी होती, मला स्वराज्य नको, मला राज्य नको, माझी सुनबाई जगली पाहिजे, माझे नातू जगले पाहिजे, माझा मुलगा जगला पाहिजे, ही व्रती एखाद्या सवतीच्या मुलावर असावी, अशा स्त्रिया त्या काळात होत्या. मला मुलगा नाही, पण पुतळा राणी साहेबांनी म्हणावं माझा शंभू बाळ आहे. हे मधी ह्या लेखकाने एक आडमुठे मेंदूचं काम केलं. मधीच वाघ्या नावाचा कुत्रा छत्रपतींच्या चित्तेत टाकला, उडी हाणली. ही लेखक लय आडमुठे मेंदू, काही गरज आहे का? रायगडावर एवढंच होतं का सगळं?
लेखक कवा गेलता तिथे लिहायला? आणि जे लिहिले ते लेखकाचे खरे होते का ते? अरे शंभूराजांना छत्रपतींचा मृत्यू 15 दिवस कळला नाही आणि ह्यांना वाघ्या नावाच्या कुत्र्यानं उडी हाणली हे कसं कळलं? उगा ते डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब आहेत, खासदार आहेत, त्यांनी खरा इतिहास महाराष्ट्रापुढे आणला म्हणून शंभूराजे कळले. जगामध्ये विचित्रवृत्ती विचार श्रीमंत माणसं जगात असावे. तुम्हाला मी अनेक बाजूला का बोललो बघा ना, शंभूराजांना वडिलांच्या दसकिऱ्या विधीला नाही येता आलं. 15 दिवस म्हणजे दसकिऱ्या विधी राहिली होती का? तुमचं आमचं तरी नशीब चांगलं, आपल्या गरीब कुटुंबातल्या परिवारामध्ये आपल्याला बापाची दसकिऱ्या विधी. शंभूराजांचं जीवन विचार करा, नाही करता आलं. राजा रामचंद्राला बापाचा दावा तिकडेच घालावा लागला, गावात नाही येता आलं. आले गावात कसे तरी, तर गावात हलकट पुन्हा परीट जन्माला आलं, घेतला संशय. अशा परिटाच्या अवलादी गावात बऱ्याच आहे. बिभीषणासारखा भाऊ नसावाच असं माझं मत आहे, कुंभकर्णासारखा असावा. भावानं सांगितलं तुला उठवायलाच एवढे वेळ गेलाय, पण मला लय मोठं संकट आलंय, माझं ऐक. ते म्हणलं दादा मी तुमच्यासाठीच मरणार आहे, मी बिभीषणासारखा नाही का, कशाला राहायचं पुन्हा. आणि हा बिचारा पुन्हा राजा झालाय, सगळ्याचे श्राद्ध कराय. भीष्माचार्य इतके दिवस जगले, काय उपयोग झाला त्यांना? सगळ्याचे मरण डोळ्यानं पाहिले, सगळ्याचे मरण डोळ्यानं पाहिले, हजारो बाणाच्या वेदना शरीराला लागल्या, आणि 6 महिने कशाला राहिले माहिती का? प्रत्येक जण येऊन सांगायचं आता हे असं असं झाले, शेवटी काहीच नाही राहिलं. म्हणून कधी सुद्धा आपल्या डोळे देखत आपले पुढचे माणसं जाऊ नये. आणि तुम्हाला शेवटचं सांगतो म्हणजे बस, जुने जुने माणसं आहेत म्हणून बोलवतो. व्यास महर्षीनं सांगितलं होतं त्यांच्या आईला, सुरुवातीला सत्यवतीला, आई आता चला. त्या म्हणल्या का? अंबा अंबालिकाई सोबत घेतल्या आणि ते म्हणले चला. का? त्यांना सांगितलं आता जे महाभारतात पुढे घडणार आहे ती तुम्हाला डोळ्यानं पाहावं वाटणार, म्हणून तुम्ही चला. जुन्या माणसाला सांगतो, बाबा आपल्या घरामधले दोन दोन मुलं आहेत आणि ते वाद करतात आणि त्यांचं भांडण कोर्टात आहे, त्यांचा वाद मिटवायला आपण गेल्यावर ते आपल्यावर धावतात. आपण पितामह नाही तर कोण आहे? भीष्माचार्य नाही तर कोण आहे? आपली मुलगी आपल्या मुलाच्या विरोधात कोर्टात जाती आणि आपली निम्मी जमीन वाटून घेऊन आपल्या सख्या भावाच्या पोरायला ती जमीन विकून टाकती, त्याचे पैसे घेऊन ती निघून जाती, पुन्हा आपण मेलो तरी मातीला येत नाहीत. अशा बऱ्याच महिला आहेत. मग हा भीष्माचार्य नाही तर कोण आहे? त्याच्यापेक्षा मी म्हणतो दुर्योधनाची बहीण ती दुशिला नावाची स्त्री ती बरी. ती शेवटला काय म्हणती, मी पांडवांना सोडणार नाही, मी पांडवांना मारीन. म्हणून तिने युद्धाचं सगळं ते अंगरके बिंगरके घातले. तिचा मुलगा लई हुशार होता दुशिलेचा. ते म्हणला, आई माझे 100 मामा ज्यांना मारले मी त्यांना मारू शकत नाही, म्हणून तो मूर्छित पडला. पण बाई चुलत भावावर इतकी क्रोधित होती की तिनं अंगरके बिंगरके घातले आणि ती सख्या भावाचा सूड घेण्यासाठी चुलत भावाला मारायला निघली. कोण? दुशिला. आणि अर्जुन पुढे जाऊन काय म्हणलं माहिती? ऐक ताई माझं, अरे मी शांती यज्ञ घेऊन आलोय, यज्ञ करायचंय, मी तुला मारायला नाही आलो, तुझ्या मुलाला मला मारायचं नाही. ऐकत नव्हती. प्रार्थना केली, धनुष्य आहे का माझ्याकडे काय? आणि मग दुशीला रडायला लागली, दादा अरे हे पहिलंच कळलं असतं तर आपल्या एवढ्या मोठ्या भरल्या घरामध्ये कशाला महाभारत. खरं सांगू का तुम्हाला, दोन भाऊ एकत्र असले ना गाव त्यांच्याकडे डोकून पाहणार नाही. पाच भाऊ चुलत भाऊ एकत्र असले ना, माझ्या चुलत भावाने एकदा मला फोन केला, म्हणला बाबा महाराज तू काय कर, माझी 5 एकर जमीन एकत्र आहे, एक खट्टे ती घे, मला जायचं दुसऱ्या गावाला. मी आलो 2-4 दिवस थांबी आलो. त्याला वाटलं खरंच व्यवहाराला आला. मी गेल्यावर त्याला बोलून घेतलं, म्हणलं काय म्हणलं तुला ती 5 एकर माझी आहे ना, ते या खट्ट्या तुला मिळेल, बोर हे सगळे, डोक्याला ताण नको. मी म्हणलं, तुला लाज वाटते का, अक्कल आहे, येडा आहे का तू, आणि तू जमीन काही कायलास? <laughs> तो म्हणला नाही मला जायचं, इथं पाणी बिणी नाही, बाहेर जायचं खाली. तिला म्हणलं तुला कळत का तू किती आनंदाने राहतोस इथं, ग्रामपंचायतला उभा राहतोस का नाही, सोसायटीला उभा राहतो का नाही? एक ऐक माझं, आम्ही बाहेर गावात राहतोय, आम्हाला माहिती आहे आम्ही कसं राहतोय, तू कधीच गाव सोडून जाऊ नको, जमीन तुझी तुला राहू दे. त्याला तेव्हापासून मायाविषयी जिव्हाळा वाढला. ते माझ्याकडे आधी संशयानंच पाहायचं, खरंच घेतं का काय, म्हणजे ध्यानात आलं का? दुसऱ्या गावात गेल्यावर ग्रामपंचायतला उभा राहतं का नाही? दुसऱ्या गावात गेलं यांचं तरी धाडस आहे, तुमचं आहे का? नसेल तर पुरावा आहे का? ह्या बाहेर गावाहून आल्या तर आपल्या गावात आले, लग्न लागलं दुसऱ्याच वर्षी ग्रामपंचायतला बाई उभं राहिली, सरपंचच झाली. आणि आपण घर जावई म्हणून गावात गेलो, कधी केलं का पाहुण्याला उभा कोणी? लोक म्हणते त्याचा काय भरवसा आहे, यांच्यावर किती विश्वास. पण हे महिला मंडळाला विनंती करतो, पाया पडतो, जरा खरं आहे का तुम्ही लय अंगरकीन चतुर्थी गुरुवार उपास मरत जाऊ नका, उपाशी घेण्या देण्याचं तुम्ही सासू सासरे सांभाळीत जा. हे गुरुवार बिरुवार पुजायचे नाही. उलट ह्या काळामध्ये तर एक केलं पाहिजे. आता थंडीच्या काळात म्हातारीला आंघोळ घातली पाहिजे थंड पाण्यानं, म्हणजे दर आठवड्यात 2 दहावे, बाबालाही कमी नाही, म्हातारे राहणार नाही. आणि पिंपळगावातही इतिहास घडल. आता लय गोड आहे, लय बोलू नाही, जरा गावठी गप. मला ज्ञानेश्वरी पुढे असल्यावर थोडा भानगड होती. महिला मंडळ खरं सांगा बरं, तुमचा आईवर तुमचा जीव आहे का नाही? तुमच्या सगळ्या आहे का नाही? तुम्हाला म्हातारं जरी झालं तरी आई असं वाटते का नसं वाटते? आहे का नाही आई? हा, आणि आमची उलथावा काय डोकं लाव, ही दहाव्यात नाही बोलायची पाळी, पण मला बी दहाव्यालाच वापरून घेता पिंपळवाले. मला कधी सप्त्यात बोलवीत नाही, मला कधी म्हणले नाही या कीर्तनला बाबा सप्त्यात. आम्ही सप्त्यात खपलो आणि सप्त्यात थोडं बोलता येते. दहाव्यात कसं असतं, दुःखाचा प्रसंग असतो आणि आमचा काय नंबर पिंपळगावला असा लाग, आणि पिंपळगावलाच काय आमचं नशीबच फुटकं, आमचा देवाने कलर घातला. तुम्ही देख ना माल पाहता सगळा टकाटक आहे, कोटबीट वापरलेला आहे, गाडी टकाटक आहे, बाबा ओके. पण तुम्ही बघितलं कधी त्याचे मायबाप कुठं असतात? तो लावतो का जीव त्यांना? पुतणे सांभाळतो का? बाच्याला पाहतो का? तुम्ही फक्त आला बाबा की करा जेवाय. रात्री बाबा लय बोलला, सकाळी शून्य प्रॉफिट. मी निंदा करीत नाही कोणाची. आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव, दैवताचे नाव सिद्धेश्वर. थोडं तुम्ही आळंदीमध्ये बघा, चला कधी आळंदीला, तुम्हाला दाखवीन आळंदीमध्ये काय चाललंय ते. आळंदीमध्ये आता काल एवढा मोठा कार्यक्रम झाला, 4 कोटीचा नुसतं मंडप होता. इतकं सगळं घडतं, एवढं सगळं चांगलं आहे. आळंदीमध्ये हजार हजार, 10-10 हजार, 50-50 हजार पोरं आहे रोज दरवर्षी सुंदर पोरं बाहेर निघतात, चांगले टकाटक महाराष्ट्राला मिळतात. पण काय एक दुःख मोठ्या गोष्टीचं, कोणत्या लोकांमध्ये बदल व्हायला पाहिजे तो कमी आहे. आणि चुकून आपला महाराष्ट्रात जन्म झालाय. पाकिस्तानमध्ये जे लोक असतात का नाही, त्या लोकांमध्ये बघा तुम्ही, तिथं तो पंतप्रधान असतो का नाही, ते काय दर 5 वर्षाला काही बदलत असेल त्यांचं काय असेल राष्ट्राचं, ते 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 आश्वासनं देतात. आहे का आपल्यासारखं काही तिकडं? आपल्यासारखं काय आहे तिकडं? कांद्याचा बाजार काय असेल, पेट्रोलचा भाव काय असेल, तिकडे असल्या मोटरसायकली सुद्धा नाहीत. ह्या मोटरसायकलची किंमत तिकडे 6 लाख रुपये असेल. अजून त्यांच्याकडे ते त्या काड्याच्याच मोटरसायकली. आपल्याकडे किती गोड काम आहे, आपलं किती जग, आपण किती जगाच्या पाठीवर चांगलं प्रगतशील आणि पुढे चाललो भारतामध्ये. म्हणून हे राष्ट्र चांगलं आहे. आपल्या तालुक्यामध्ये एक वेगळं चैतन्य आहे, तालुका अग्रेसर वेगळ्या विचाराचा आहे आणि ह्या तालुक्यामध्ये क्रांतिकारक विचार असल्यामुळे, विचार श्रीमंत असल्यामुळं माणसं पैशानं श्रीमंत नसावं, विचारानं श्रीमंत असावं, अंधश्रद्धेत रुजणारे नसावेत, नुसतंच अंधश्रद्धा आयुष्यभर नसावी. म्हणून जाता जाता विनंती करतो, जीवनामध्ये आनंदच घ्या. सगळी गीता, सगळी ज्ञानेश्वरी अर्जुनाचा आणि कृष्णाचा संवाद आहे. कृष्णा, मला कसं वाटतंय, कसं मारू मी पितामहाला? आणि अर्जुनाचा काय दोष आहे, कसं मारीन हो? ज्यांच्या अंगा खांद्यावर गेले ते कृपाचार्य, भीष्माचार्य, तुम्हाला द्रोणाचार्य नावाचे एवढे मोठे गुरु इथं मारायचे कुणाला? आणि माझं असं मत आहे, या गुरु महाराजांनी सध्या ह्यांच्या ह्याच्यात कशाला उतराव, काही गरज आहे कुठं ना करायची. पण द्रौपदीचं वस्त्रहरण करताना द्रोणाचार्याला आनंद वाटत होता. नाही कळलं तुम्हाला? कारण ह्या द्रोणाचार्याचा एकदा द्रुपद राजानं काय केलता, अपमान केलता. म्हणून ह्या गुरु महाराजांना सुद्धा शिष्याच्या हातानं मरावं लागलं. काय करावं लागलं?
इतकं दुःख आहे, शिष्यानं मारावं. आणि सर्वश्रेष्ठ धनुर्धर. अजून लय गोड आहे तुमच्या ध्यानात येईल. पोरग सुद्धा चांगलं निघालं नाही. गुरुचे पोरं चांगले निघले का? किती विचार श्रीमंत होता पण गुरुचा पोरगा चांगला नाही. म्हणून आज दशक्रिया विधी निमित्तानं याजसाठी केला होता टहास, शेवटचा दिस गोड व्हावा. आता निश्चिंतीने पावल विसावा, खुंटलिया धावा तृष्णेचे. मला कालचं ध्यान आलं म्हणून बोलतो. काल दुपारी कीर्तन होतं, उगच उगच जनावर आलं बघा, साप कीर्तनात आलं. काय त्याला ते कातणीला आलेलं होतं, ते जसं निघलं त्या नाली पलीकडून नीट माझ्याकडे यायला लागलं. मी आपलं ते कीर्तनात बोलत होतो आणि ते पलीकडले पाहिलं साप साप साप. मी पाहिलं तर ती माझ्याकडे येत होतं. हे दोन चार टाळकरी होते, ते म्हणले खरा महाराज असेल तर थांबल. म्हणजे मा धावा तेरावा तिथंच काय डोकं लावा, माझ्या मागच उभा त्या हाय का नाही ते जनावर ती कातणी काथन असते तुम्हाला कळते ना, ते डोळ्यावर पडत येईल, ती काही कळलं नाही त्याला. ते आवाज बिवाज ते आलं. मी बाजूला सरकलो, म्हणलं आपल्याला नालायक म्हणा, आपण नाही थांबणार. मी बाजूला गेलो.